विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो आणि पालकांनो, नमस्कार.
जर तुम्हाला I I T, AIIMS, ISRO यासारख्या संस्थांमध्ये शिकायचं असेल तर तुम्ही योग्य व्हिडिओ पाहत आहात.
पश्चिम महाराष्ट्रातील सगळ्यात जुनी आणि दर्जेदार निकालाची समृद्ध परंपरा लाभलेली Kota Academy Karad कटिबद्ध आहे तुमचं भविष्य घडवण्यासाठी.
Kota Academy ही I I T आणि मेडिकल क्षेत्रात प्रवेश घेण्यासाठी पंढरी असलेल्या कोटा राजस्थान इथल्या गुणवंत शिक्षक आणि दर्जेदार स्टडी मटेरियल यांच्यासह सज्ज आहे.
सर्वोत्तम अभ्यासक्रम, अध्यापनशास्त्र आणि परीक्षा पद्धती वापरून Kota Academy आपल्याला I I T J E E, NEET, K V P Y आणि विविध ऑलिम्पियाडमध्ये यशस्वी होण्यासाठी मार्गदर्शन करते.
Kota junior college of science इथे इयत्ता आठवीपासून विद्यार्थ्यांना त्यांच्या शालेय रेग्युलर सिलेबसबरोबरच I I T, J E E, NEET, M H C E T यासारख्या प्रवेश परीक्षांची तयारी कोटा राजस्थान इथल्या नियुक्त शिक्षकांकडून करून घेतली जाते. त्यामुळे त्या विद्यार्थ्यांची अकरावीमध्ये होणाऱ्या विविध कॉम्पिटेटिव्ह प्रवेश परीक्षांची तयारी सोपी होते.
तर Kota Academy Karad इथे इयत्ता अकरावी आणि बारावीच्या स्वतंत्र I I T, NEET, J E E main आणि ॲडव्हान्स्ड आणि एम एच टी सी ई टीच्या बॅचेसमध्ये बोर्ड परीक्षांच्या तयारीबरोबरच या सर्व परीक्षांची तयारीसुद्धा नियोजनबद्धरित्या करून घेतली जाते.
कराड बाहेरच्या विद्यार्थ्यांसाठी अकॅडमीच्या वतीने विद्यार्थ्यांना राहण्यासाठी मुलं आणि मुली यांच्यासाठी वेगवेगळी हॉस्टेल सुविधा तसंच चांगल्या दर्जाचं सात्विक जेवण आणि स्टडी रूमची सुद्धा व्यवस्था उपलब्ध आहे.
इयत्ता अकरावीची बॅच पंचवीस एप्रिलपासून तर इयत्ता आठवी ते दहावीच्या बॅचेस पाच मे पासून सुरू होणार आहेत.
पत्ता विमल हाईट्स, लक्ष्मीनारायण चौक, बैल बाजार रोड, शनिवार पेठ, कराड.
ॲडमिशनसाठी संपर्क nine eight six four two four zero two five zero आणि seven three eight seven zero two eight triple five.
अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला अवश्य भेट द्या. W W W dot Kota I I T academy dot com.
त्वरा करा, प्रवेश मर्यादित आहेत. Kota Academy Karad.
We design your future.